तुम्ही आज चौंडीवरून आलात राज्यभरात आज अहिल्यादेवी जयंती मोठे उत्साहात साजरी केली जाते आणि पहिल्यांदा राज्य सरकारच्या माध्यमातून एवढी मोठी जयंती साजरी करण्यात काय काय लोकांना तुम्ही भेटताय बघा फक्त राज्यभरात मातोश्री देवींची जयंती साजरी होत नाही तर देशभरामध्ये ही जयंती साजरी होती देशभरामध्ये या देशाचे पंतप्रधान राष्ट्रपती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्र सरकारनं चौंडीला कॅबिनेटची बैठक घेतली मध्य प्रदेश सरकारनं अनेक शहरांमध्ये कॅबिनेटच्या बैठका घेतल्या अहिल्यादेवी होळकरांचं कार्य आणि तीनशेवी जयंती हा दुग्ध शर्करा योग आहे आणि ही जयंती महाराष्ट्रात नव्हे तर देशभर साजरी केली जाते गेल्या दोन दिवसापासून अजित पवारांवर सातत्यानं तुम्ही टीका करताय त्यामध्ये अजित पवारांकडून ओबीसी महामंडळांचा जो काही निधी संदर्भात तुम्ही वक्तव्य करताय नेमकं काय प्रकरण आहे हे बघा दादा पवार हे अर्थ खात्याचे मंत्री आहेत आणि दादा पवारांना कुठलाही पक्ष सत्य देऊ विचाराचं विचारधारेच किंवा पक्षाचं काही देणं घेणं नाही स्वयरसूतक नाही हे नेहमी सत्तेमध्ये जातात सत्तेमध्ये बसतात आणि सत्तेमध्ये बसले की अर्थमंत्री पदावर बसतात आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या कमरेला ठेवतात बर ठीक आहे गेली वीस वर्ष झालं तुम्ही अर्थमंत्री आहात पण आमच्या ओबीसीच्या विजय एन एसबीसीच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं अनेक महामंडळ निर्माण केली त्या महामंडळांना एक छदम देऊ नये या अर्थमंत्र्यांना कळत नाही सोशल जस्टिस कळतो का अजितदादा पवारांना सोशल जस्टिस आर्थिक आर्थिक नियोजन करता तुम्ही फक्त नेहमी टेंडर काढता नेहमी इरिगेशन नेहमी रोड रस्ता पाणी ह्याच्या बाहेर तुम्ही जाणार नाही सामाजिक न्याया सहसमता प्रस्थापित करणं हे आपल्या लोकशाहीचं प्रियांबल मधलं बेसिक तत्व आहे आता या पोल्ट्रीवाल्याला काय करणार सामाजिक सहसमता सोशल जस्टिस सोशल इनजस्टिस काय करणार अजित पवारांना त्यामुळं हा माणूस सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये या माणसाला काहीही नॉलेज नाही आमचा आरोप आहे आणि फक्त ओबीसीचा निधी डायवर्ट केला नाही त्यांनी विजय एन चा निधी डायवर्ट नाही केला कायद्यानं बंधन असताना सुद्धा एसटी एस टी चा सातशे शेचाळीस कोटी रुपयाचा निधी डायल्यूट केला आणि महाराष्ट्रामधनं ज्यावेळी टीकेची झोड उठली या सरकारवर त्यावेळी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला हे फॅक्ट आहे हे वास्तव आहे तुम्ही लाडकी बहिणी योजना राबवा अजून काही राबवा अजून काही राबवा राबवा ना आम्ही कुठं नाही म्हणलोय अरे पण जे सामाजिक दृष्ट्या मागास आहेत त्यांच्या स्कॉलरशिप थांबलेल्या आहेत महाज्योतीला पैसे मिळत नाहीत अजय दादा पवार तुम्ही सारथीची एक मोठी बिल्डिंग उभी केली पुण्यामध्ये महाज्योतीला साधक कार्यालय नाही काय मागितलं आम्ही महाज्योतीला निधी मागितला आम्ही काय मागितलं पीएचडी ला पैसे मागितले आम्ही काय मागितलं आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेडीमेंडी महामंडळाला निधी द्या आम्ही काय मागितलं वसंतराव नाईक महामंडळाला निधी द्या आम्ही काय मागितलं नोकर भरती करा आम्ही काय मागितलं बेरड बेडर रामोशी समाज आता बघा विजयंतीची आठ महामंडळ जाहीर केली किती आठ महामंडळ निर्माण केलेत त्या आठ महामंडळाला पन्नास पन्नास कोटी रुपये अपेक्षित होते त्यांच्या डिक्लेरेशन प्रमाण एक रुपया देत नाही एक रुपया अरे आर्थिक नियोजन तुम्ही करता सत्तेतन पैसा कमवता पुन्हा निवडणुका जिंकता तर आमच्या आम्हा मतदारांचं आम्हा अठरा पगड जातींच आम्ही काय मागतोय त्यामुळे अजितदादा पवार हे अर्थ खात्याला परत एकदा सांगेन का चिकटून बसलेत अजितदादा पवारांनी अर्थमंत्री पदावर राहण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही जर आमच्या सामाजिक न्यायाच्या योजनाचे पैसे जर डायव्हर्ट होत असतील तर अजितदादा पवारांनी पहिल्यांदा या अर्थमंत्रीपदाचा राजीनामा दिला पाहिजे अजित पवारांनी टीका केल्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आव्हान केलं एक चव्हाण नावाचा एक प्रवक्ता आहे राष्ट्रवादी काय युवक चा काहीतरी आहे काय पद आहे ते मी माहिती नाही महाराष्ट्राला माहिती आहे का तुम्हाला कुणाला तो सुरज चव्हाण म्हणतो की महाराष्ट्रात त्याला फिरू देणार नाही बारामतीत आलो मी बारामतीत सुरज चव्हाण एक मेंढपाडाचा पोरगाय मी आमच्या नादाला तू लागू नको आणि तुमच्या वरिष्ठ सभागृहातल्या आमदारानं ज्यावेळी मला वाय झेड म्हणलं त्यावेळी या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि दादा पवार तुम्ही वरिष्ठ सभागृहातल्या मिटकिरीला तुम्ही घेतलंय शिवे देतो तुमचा आमदार आम्ही काय मागितलं आम्ही निधी मागितला म्हणून तुम्ही शिवे देणार आणि त्याला तुम्ही वरिष्ठ सभागृहाचा आमदार केलाय आणि तो म्हणतो मी स्वतः ओबीसी हो काय तू जन्मानं ओबीसी हो आहेस कधी बोलला तू विधान परिषदेमध्ये असली बिंडोक माणसं ज्यांना सामाजिक न्याय माहीत नाही दीनदलित माहीत नाही शोषित वंचित माहित नाही भटक्या विमुक्त जाती जमाती माहीत नाहीत त्या लोकांकडून काय अपेक्षा करणार आणि म्हणे आम्ही फुले बाहू आंबेडकर आम्ही फुले शाहू आंबेडकर काय रे काय सांगितलं होतं फुले शाहू आंबेडकरांनी कारखाने काढायला सहकारी साखर कारखाने मोडीत काढून खाजगीकरण करून स्वतःकडे घ्यायला दादा कारखान्याचा टर्न ओव्हर आहे तेवढा आमच्या ओबीसीला साठ टक्के ओबीसीला निधी मिळत नाही आमची ओढ आहे अजितदादा पवार वैयक्तिक भांडण आहे तुमच्याशी तुमच्या या इथल्या व्यवस्थेशी प्रवृत्तीशी आमचं भांडण आहे का हो कशासाठी लागतात तुम्हाला सगळी घरात आम्ही माणसानी मत द्यायला जन्म घेतलाय अशा अनेक प्रश्न आहेत अजितदादा पवारांचं माझं वैयक्तिक भांडण नाही पण आमच्या शोषतांचा वंचितांचा आवाज या अर्थमंत्र्याला ऐकायला जाणार आहे का आणि मग या अर्थमंत्र्याचा जे मुख्यमंत्री महोदय म्हणून मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांना आमची विनंती आहे आम्ही तुम्हाला खूप विश्वासानं आम्ही तुम्हाला मतदान दिले तुम्ही या गोष्टीमध्ये लक्ष घातलं पाहिजे मुख्यमंत्री यांच्याकडे तुम्ही की आरोप आहेत हे बघा मी लक्ष्मण हाके या महाराष्ट्राला जबाबदारीने बोलतोय अजित दादा पवार गेल्या वीस वर्षात वीस वर्ष झाले अर्थमंत्री आहेत या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एक टक्क्याच्या वर जर ओबीसीला निधी जर दिला असेल तर मी उद्या जाहीर रित्या सगळे आरोप मागं घ्यायला तयार आहे जर एक टक्का बजेट जर महाराष्ट्रातल्या साठ टक्के लोकांना दिलं जात असेल तर अमोल मिटकरी कोणते चव्हाण कोणते घासलेट चोर काय तो मिटकरी एक टक्का बजेट लाज होते लाज फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणता काय तुम्ही एक टक्का बजेट देता अरे तुमचा एखादा कारखाना बंद पडला तर शंभर सव्वाशे कोटी लगेच देणारी तुम्ही अवलादी तुम्ही माणसं एक टक्का बजेट देता या गोष्टीचा विचार झाला सांगावं मुख्यमंत्र्यांनी किती तुम्ही ओबीसी बहुजन कल्याण मंडळाचं तुमचं वार्षिक बजेट सांगा आम्हाला आकडा आणि तुमच्या साडेचार लाख कोटीला भागाकार करा किती आकडा येतो सांगाव आम्हाला अर्थशास्त्र समजावून सांगा आता ओबीसीची पोरं दूध राहिलेली नाही आम्हाला कळतय आमचं कुणी खाल्लंय तिजोरीच्या चाव्या चोरांच्या हाती आम्ही दिलेत इथून पुढे या गोष्टी होणार नाहीत पवार ते त्यांनाच विचारलं पाहिजे तर मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी साजरा झाला पाहिजे हे फक्त देवेंद्रजी फडणवीस सांगत नाहीत तर या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी कंपल्शन केलंय मग काय अडचण वाटली हो हे बघा हे अजितदादा पवार फक्त आमच्या नाना पाटलांच्या जयंतीचा कार्यक्रम सोडला तर महाराष्ट्रात एकाही अहिल्यादेवी जयंतीच्या कार्यक्रमाला जात नाहीत हा प्रश्न दादा पवारांना विचाराऊ द्या फक्त नाना ते पण कधीतरी त्यामुळे कुठल्याही जयंतीला हा माणूस जात नाही सोशल जस्टिस वगैरे यांना माहीत नाही आम्ही गावगाड्यात गावच्या गाव वाड्याच्या गाव गाव वाड्या वस्त्याच्या वस्त्या आम्ही राहतो आहोत आमच्या वेदना आम्हाला माहिती आहेत त्यामुळे या सगळ्या गोष्टी बोलाव्या लागतात एकंदरीत तुम्ही आहात जास्तीत जास्त टीका आपण अजित पवार किंवा पवार साहेबांवर चर्चा बघा आम्ही महाराष्ट्राचा कारभारी कोण त्यांना भाजप येऊ द्या शिवसेना येऊ द्या उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले अजितदादा पवार अर्थमंत्री त्याचा किंगमेकर मेकर शरदचंद्रजी पवार देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाले त्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री अजितदादा पवार शरद पवारांचे अमित शहाजी नरेंद्र मोदीची संबंध हे सत्तेच्या बाहेर कधी राहिले अरे जे सत्ताधारी आहेत जे धोरण राबवतात जे गैरगरिबांच्या टाळूवर मिर्या वाटतात त्यांनाच बोलणार ना आम्ही कुणाला बोलायचं पवारांना नाही बोलायचं सुप्रिया सुळे अजितदादा पवार रोहित पवार सुनित्रा पवार का बारामतीमध्ये दुसरं कोण नाही कसलं नेतृत्व आहे त्यामुळं हा प्रश्न त्यांनाच विचारा धन्यवाद